नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा शहरातील राजकीय वातावरण तापले. परंडा शहरात ठाकरे गटाची पडझड सुरू. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना मानणाऱ्या शहरातील वैदू समाजानं शिवसेना ठाकरे गट सोडला. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश. विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेकांचा शिंदे गटात प्रवेश.
तानाजी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाकीर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे शिवसेनेचा.
माझं नाव किशोर तायप्पा शिंदे, मी राहणार वैदवाडी खंडोबा चौक येथील रहिवासी आहे आणि मी उद्धव ठाकरे गट सोडून आम्ही मान्य श्री नगराध्यक्ष माजी जाकीरभाई सौदागर यांच्या मार्फत आमचे पूर्ण वैद्य समाज हा प्रवेश करत आहोत शिंदे साहेबाच्या गटात.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. विधानसभा निवडणूकपूर्वीच परंडा शहरात शिवसेना शिंदे गटाची पडझड सुरू झाली असून 4 दिवसापूर्वीच माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. दिनांक 15 ऑगस्ट रोजी परंडा शहराच्या खंडोबा चौक येथील वैदू समाजाने ठाकरे गट सोडून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या निवासस्थानी प्रवेश केला. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून जाकीर सौदागर यांनी शहरात विकास कामे केल्याने 200 लोकांनी शिंदे गटात प्रवेश करीत असल्याचं किशोर तायप्पा शिंदे यांनी सांगितलंय. खंडोबा चौकातील वैदू समाज माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना मानणारा होता. त्यांनी ठाकरे गट सोडल्याने ठाकरे गटाला धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. यावेळी जाकीर सौदागर यांनी प्रवेश केलेल्या सर्व वैदू समाजातील तरुणांचं स्वागत केलं. यावेळी धनंजय जाधव, शरीफ तांबोळी व वैदू समाजातील किशोर शिंदे, महेश घोरपडे, हुसेन घोरपडे, बन्नी घोरपडे, सागर शिंदे, किरण शिंदे, तात्या शिंदे, संतोष घोरपडे, तायप्पा घोरपडे, शंकर शिंदे, शेखर शिंदे, बबलू शिंदे, अब्दुल शिंदे, अविनाश घोरपडे, करण घोरपडे आदींची उपस्थिती होती.
आज खंडोबा चौक, वैदुवाडी, परांडा वैद समाजाचे लोक माझ्या बंगल्यावर येऊन स्वतः सगळ्या समाजाच्या लोकांनी शिंदे सेनेत प्रवेश घेतला. तानाजी सावंत साहेबाच्या विकासमुळं आणि त्यांच्यामार्फत मी केलेल्या विकासामुळं आज सर्व लोक परांडा शहराचे खंडोबा चौकातले वैश्य समाजाचे लोकांनी प्रवेश घेतला. मी त्यांचा माझ्या शिवसेनाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
माझं नाव किशोर तयापा शिंदे, मी राहणार वैदवाडी खंडोबा चौक येथील रहिवासी आहे आणि मी उद्धव ठाकरे गट सोडून आम्ही मान्य श्री नगराध्यक्ष माजी जाकीरभाई सौदागर यांच्या मार्फत आमचे पूर्ण वैदू समाज हा प्रवेश करत आहोत. शिंदे साहेबाच्या गटात आम्ही जाकीरभाई सौदागर यांच्या मार्फत प्रवेश करत आहोत.
किती तुमचा समाज?
टोटल आमचा समाज तिथं 150 ते 200 जणांचा आहे.
सगळ्यांना प्रवेश केला?
सकट सर्वजण प्रवेश करत आहोत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.